लवकरच सोलापूरची विमानसेवा सुरू होत आहे. त्यामुळे सोलापूरच्या उद्योगांना राष्ट्रीय स्तरावर चांगली संधी मिळणार असून विमानसेवेमुळे सोलापुरात येण्यास अनेक I T कंपन्या उत्सुक आहेत,
असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला.
होटगी साई मंदिर पर्यटन केंद्र येथे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी आयोजित केलेल्या व्हीजन सोलापूर- समृद्ध सोलापूर चर्चासत्रात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. चर्चासत्रात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले की फ्लाय एक्याण्णव आणि इंडिगो या विमान कंपन्या सोलापुरात विमानसेवा सुरू करण्यास उत्सुक आहेत, तर आगामी काळात बंगलोर आणि मुंबई विमानसेवा सुरू करण्याचे सूतोवाच त्यांनी केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख म्हणाले की कृषी व धार्मिक पर्यटनाला सोलापूर जिल्ह्यात चांगली संधी आहे, तर आगामी काळात डाळिंब आणि द्राक्ष प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. वस्त्रोद्योग मंत्री असताना वाराणसी, हैदराबाद, मुंबई आणि पुणेसह देशात प्रदर्शन भरवून सोलापूरचे गारमेंट उत्पादन देशाच्या बाजारपेठेत पोहोचवण्याची संधी मला मिळाली असून बाहेरचे अनेक उत्पादकही आता सोलापुरात येण्यास उत्सुक असल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले. चर्चासत्रात सहभागी झालेले उद्योजक, कारखानदार, विचारवंत आदींनी व्हीजन सोलापूर- समृद्ध सोलापूरसाठी आपल्या सूचना मांडल्या. या प्रसंगी होटगीच्या सरपंच लक्ष्मीबाई गायकवाड, महिला आघाडी अध्यक्षा अंबिका पाटील, रामप्पा चिवटशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, जगन्नाथ गायकवाड यांच्यासह दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल गायकवाड यांनी केले.